द्यावायचे तर सर्वसाधारण मतदारसंघामध्ये एकूण बारा जागा निवडून द्यायच्या आहे. यामध्ये जे टॉप बारा मतांच्या याच्यानुसार जे मिळालेले आहेत त्यांची नावं मी या ठिकाणी जाहीर करत आहे. कुराडे ज्ञानेश्वर धोंडीभाऊ पाचशे वीस, सहाने उल्हास सावळेराम चारशे बावन्न, पाडेकर किसन भीमाजी चारशे एक्कावन्न, गुंजाळ गणेश तबाजी चारशे पंचेचाळीस, कुराडे राजेंद्र बबन चारशे बेचाळीस, कुराडे गंगाराम बाळू चारशे सदोतीस, कुराडे प्रदीप तानाजी चारशे छत्तीस, डावखर शांताराम दगडू चारशे सव्वीस, जठार बबन धोंडीभाऊ चारशे बारा, कुराडे बाळशीराम मंजाभाऊ चारशे नऊ, गाडवे बाप्पू नरसू चारशे चार, निमसे गणेश यशवंत चारशे चार. यामध्ये एकूण वैध मतपत्रिका संख्या होती आठशे सत्याऐंशी आणि अवैध मतपत्रिकांची संख्या होती ब्याण्णव. दुबार नोंदलेल्या मतपत्रिकांची संख्या आहे शून्य. मी घोषित करतो की वरील प्रमाणे सर्व हे यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे पुढचा जो मतदारसंघ आहे इतर मागास प्रवर्ग, यामध्ये त्यांना एकूण पाच कॅन्डिडेट होते, त्यांना मिळालेले मतांची संख्या खालीलप्रमाणे: डोके शेखर बबन तीनशे दहा, भुजबळ किरण शंकर एकवीस, भुजबळ सुरेश हनुमंत तीनशे पंच्याण्णव, वाघोले विलास दत्तात्रय एकोणीस, शिंदे संजय बबन एक. मिळालेल्या मत यामध्ये निवडून द्यावयाची संख्या आहे एक. मिळालेल्या मतांच्या संख्येचा विचार करता भुजबळ सुरेश हनुमंत मिळालेली एकूण मते आहेत तीनशे पंच्याण्णव. यामध्ये वैध मतपत्रिका संख्या होती सातशे शेहेचाळीस, अवैध मतपत्रिका होते दोनशे तेहतीस, दुबार नोंदलेल्या मतपत्रिका शून्य. मी घोषित करतो की भुजबळ सुरेश हनुमंत हे यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
त्याचप्रमाणे पुढचा मतदारसंघ आहे भटक्या विमुक्त जाती विमुक्त जाती विशेष मागास प्रवर्ग, यामध्ये तितर राहुल विलास यामध्ये मिळालेली मतांची संख्या आहे चारशे चौऱ्याऐंशी. भंडलकर हरिचंद्र भिवाजी मिळालेली मतांची संख्या आहे तीनशे पंधरा. यामध्ये एकूण मतांच्या संख्येचा विचार करता तितर राहुल विलास यांना मिळालेली मतांची संख्या आहे चारशे चौऱ्याऐंशी आणि वैध मतपत्रिका आहेत सातशे नव्याण्णव, अवैध मतपत्रिका आहे एकशे ऐंशी, दुबार नोंदलेल्या मतपत्रिकांची संख्या शून्य आहे. मी घोषित करतो की तितर राहुल विलास हे यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. यामध्ये अविरोध निवडणूक ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये महिला राखीव या मतदारसंघाची अविरोध निकट निवडणूक झालेली असून त्यामध्ये उमेदवाराचे नाव खालीलप्रमाणे निमसे प्रणाली मयूर आणि गाडवे सिंधुबाई ज्ञानेश्वर हे अविरोध निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे जो रिक्त पद राहिलेलं आहे या संस्थेचं अनुसूचित जाती जमाती यामध्ये कोणत्याही कॅन्डिडेटचे उमेदवारी अर्ज नॉमिनेशन न आल्यामुळे सदरचे पद रिक्त पद राहिलेले आहे. तंतोतंत आणि चोख पद्धतीने सकाळपासून त्यांनी कुठल्याही कामकाजाचा कंटाळा न करता कायदेशीररित्या राबवून हा रिझल्ट आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं आणि आपले जे परिसरातील सर्व जे राहिलेले आणि ज्यांनी आम्हाला प्रशासनाला मदत केली सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जे उल्लेख चुकून कोणाचा राहिला असेल तर त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.